भगतांचा गाय तुझ्या पालखी सोल्याला गो, पालखी सोल्याला.
आई माऊलीचा
उदो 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 उदो.
Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope so की मजेतच असाल. आणि चला तर आपण आज जाणार आहोत एका पालखीच्या ब्लॉगसाठी, म्हणजेच गव्हाण या गावामध्ये आई एकविरा मातेची मानाची पालखी निघणार आहे आणि गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद आहे, सहभाग आहे. त्याचप्रमाणे जय्यत तयारी केलेली आहे आणि हे पहिलंच वर्ष आहे, तरी पण गावकरी खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. आणि त्याचप्रमाणे यूट्यूबर्स येणार आहेत, पाहुणी मंडळी येणार आहे. चला तर आपण टाइमपास न करता लगेचच निघूया गव्हाण इथे. आणि तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, पालखी एन्जॉय करा. आणि मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच माझे नवनवीन ब्लॉग्स, नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. आणि आपल्या या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर यूट्यूब सेलिब्रिटी देखील येतात, म्हणजेच मी त्यांच्याबरोबर पॉडकास्ट करतो, त्यांचा इंटरव्ह्यू घेतो. सो ते देखील डेफिनेटली बघायला भेटेल. सो प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा सपोर्ट हवा आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. धन्यवाद. नमस्कार दादा.
सर्गा ग्रुप पनवेल. मी सर्वांना विनंती करेन, आपण प्लीज तिकडे थांबा. तसेच मी
सो फ्रेंड्स, फायनली आपण गव्हाणच्या पालखीमध्ये आहोत आणि फुल गर्दी आहे, फुल धमाल आहे. गावकऱ्यांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि पहिलाच वर्ष असला तरी पालखी खूप स्पेशल होणार आहे, कारण तुम्ही माझ्या मागे बघताय, पूर्ण ग्रामस्थ, पूर्ण गावकरी इथे जमलेले आहेत. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, अजिबात मिस करू नका. पालखीची धमाल तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलवर डेफिनेटली बघायला भेटणार आहे.
खरंच खूप छान, खूप मस्त आणि फुल धमाल होणार आहे. आपली युट्यूब कलाकार वैभवी देखील आपल्याला भेटलेली आहे आणि बघा, सर्वांची एक मॅचिंग आहे आणि फुल धमाल होणार आहे, फुल मस्ती होणार आहे. ब्लॉग मिस करू नका.
चल चल चल.
चालत चालले शेवटपर्यंत. बघा, वैभवी वैभवी चालत जाणार आहे शेवटपर्यंत. आणि पहिलाच वर्ष आहे ना? पहिलाच वर्ष आहे, पण पब्लिकचा प्रतिसाद खूप छान आहे. पूर्ण ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. ब्लॉग मिस करू नका, फुल एन्जॉय करा, फुल धमाल. सो फ्रेंड्स, आई माऊलीचं दर्शन तुम्हाला माझ्याबरोबर होत आहे.
आई गावली शेवटी पुढे वा.
खरंच खूप छान पालखी सजवलेली आहे. गावकऱ्यांची एवढी मेहनत आहे आणि डेफिनेटली जे यूथ आहेत, जे यंग जनरेशनची मुलं वगैरे आहेत, त्यांची डेफिनेटली याच्यामध्ये भरपूर मेहनत असते. हे बघा, याच्यावरही अशी कोलबी सेट केलेली आहे. मस्तच वाटत आहे आणि ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, ब्लॉग एन्जॉय करा.
योगिताजी भगत मॅडम यांचा आपण सन्मान करण्यासाठी पुढे यायचा. मीनाक्षीजी कोळी, सिद्धी आणि मीनाक्षीजी. आयोजकांची अशी विनंती आहे सतीश साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपल्या सन्मान. आपण महिलांची नावं घेऊया. सरगा ग्रुप, तसेच ग्रीष्माजी पाटील, निकीजी कोळी, भूमिकाजी तांडे, अरुजी भोईर, पियुषाजी कोळी, तसेच जिज्ञासाजी पाटील. सर्व डिजिटल्स मी मान्यवरांना विनंती करेन आपण यावं प्लीज. आणि योगिताजी भगत मॅडम असतील, तसेच अस्मिताजी भगत मॅडम असतील आणि बंटीभाई या. पुढे गेले म्हणजेच आपल्याला मोठं माऊली घोड्याचे मालक आपल्या सर्व आपण सन्मान करूया. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन. मी सन्माननीय
सो फ्रेंड्स, फायनली बघा, अं, मी वेलपाडकर, गणेश दादा यांच्या बरोबर आपण देखील उभे आहोत आणि आपला सर्वांचा सत्कार इथे होता. सर्वांना मान सन्मान भेटलेला आहे. युट्यूबर असो, रील स्टार असो, ब्लॉगर असो, अं, कोणत्याही प्रकारचं सोशल मीडियावर काम करणारा व्यक्ती, त्याचा इथे खूप छान प्रकारे गव्हाण ग्रामस्थ यांच्यातर्फे सत्कार होत आहे. तर त्यांचे आम्ही आभार मानतो आणि खरंच खूप छान वाटतंय, खूप छान माहोल आहे.
सोल्या भगतांचा गाय तुझ्या पालखी सोल्याला गो, पालखी सोल्याला, आय तुझ्या पालखी सोल्याला गो, पालखी सोल्याला, आय माऊलीचा.
एकविरा माऊली, जय माऊलीचा.
तुका आहे तो गावान गाव,
माझ्या संतोबाई माझी कार्य वधाव. लईच बोलाई तुम्हात, लईच बोलाई तुम्हात, तुझा मुक्काम ठरलेला आणि मुक्काम ठरलेला, आईचा मुक्काम ठरलेला, संतुबाई जाईल कार्याला. आगे मुक्काम ठरलेला, संतुबाई जाईल कार्याला. बाई माझी चार गावाची वाट गो, आई माझ्या चार गावाचे वाट, चार गाव झाले मिळून बोला गो, चार गाव झाले मिळून बोला. वेडा आईचे जत्रेला, संतू बाईचे जत्रेला, जाऊ आईचे जत्रेला, संतू बाईचे जत्रेला.
आई माऊलीचा.
चला, मी विनंती करेन पुढील कलाकार बंटीची गरज इथे समोरच तुम्ही जिथे उभे आहे तिथंच मागे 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 मागे, जिथे तुम्ही उभे आहे तिथंच मागेच.
सो फ्रेंड्स बघा, अं, वैभवी माऊली या घोड्याबरोबर समोर उभे आहे आणि माऊली हा जो घोडा हा नेहमीच तुम्हाला प्रत्येक पालखीमध्ये दिसतो. प्रत्येक पालखीमध्ये माऊली आपल्या घोड्याची आणि त्यांच्या मालकाची हजेरी असते. सो दादा, ही गव्हाणची पहिली पालखी आहे.
ओंकार कोळी, प्रयत्न कोळी, अग्निबार प्रतीक, मुंबई कलाकार सिद्धेश
अं, गावांची जी पहिली पालखी तुम्ही बोललात ना, खरं सांगते त्यांना मानले पाहिजेत. हे एक दिवस अगोदर मला अध्यक्षांनी फोन केला, दादा माऊली घोडा आमच्या पालखीला मिळेल का आणि किती पैसे घेणार? मी बोललो पैसे बिशे काही नाही, तुम्ही फक्त आमंत्रण पत्रिका पाठवा मला. ते पोरं त्यांच्या अध्यक्षांनी लगेच दुसऱ्या दिवशी मुलं पाठवली. तर बघा मी काय सांगतोय, यो माऊली माझा नाही एकट्याचा, अख्खे प्रेक्षक अख्खे सगळ्या लोकांचा आहे. का ज्याही प्रेम केलाय माऊली व युट्यूबला आज व्हायरल झालाय, जो माऊली झालाय यो तुमच्या फॅन फॉलोइंगची मुलं. आता ताई ब- बरेच जण दादा समोर बोलतात का दादा आम्हाला फोटो करायचा आहे तुमच्या बरोबर, आमच्या बरोबर आम्हाला तुमच्या बरोबर करायचा आहे, कारण तुम्ही आम्हाला पुढे नेलं. आम्ही दुसऱ्या युट्यूब वाल्यांच्या रील्स वाल्यांसारखा नाही मी, म्हणजे मी असं नाही बोलत त्यांना वाईट नाही बोलत, पण प्रत्येकाला समजायला पाहिजे काय रील्स जे आपली चालतंय हे सामान्य माणसाची मुलं चालतंय आणि त्यांच्याला आपण लाईक नाही करू, फॉलो नाही करू. बघा तुम्ही मोठं मोठं जे सेलिब्रिटी झालं ते आपल्या खालच्या अकाउंटला लाईक नाही करीत, करतात का? म्हणून मी सांगतोय मला तुमच्या मुलं मी नाही करीत ना ताई, मी तुम्ही बघा माऊली सांगते करतात का? नाही करीत ना, नाही करीत. बघा तो मुख्या प्राण्याला पण माहिती आहे, मोठा फॉलोअर्स लाईक करतात का माऊली, करतात का नाही? माऊली बघू शकता, माऊलीला माहिती आहे करत नाही, करा. आणि छोट्या छोट्या कलाकारांना पण पुढे न्या ताई, बरोबर नाही? आणि गव्हाण पालखी या महोत्सव मध्ये पहिला मान दिलाय आपल्याला आगरी कोल्यांचा आमचा कसा असते तो बघा. आणि आम्ही पुढच्या वर्षी पुन्हा एकदा येऊ, फक्त त्यांची पत्रिका आली पाहिजे. कोणी पण कॉल करा, पत्रिका घेऊन या. जर आम्हाला तारीख खाली असली तर आम्ही बिंदास येऊ, नंतर लग्नात. आणि आणि पुन्हा एकदा सांगते, गाय गरिबांसाठी घोडा फ्री माऊली, फक्त दारू पाजाची नाही, पन्नास हजारची ना, मी गरीब म्हणून सांगायचा नाही दादा, बरोबर नाही? तर तुम्ही असाच प्रेम ठेवा युट्यूबला ना. गव्हाण पालखी चालली, याला सगळ्यांनी लाईक करा, फॉलो शेअर शेअर करा.
आई माऊलीचा एकवीराईचा.
उदो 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 उदो.
सो फ्रेंड्स, आरू भोईर आपल्या बरोबर आहे बघा आणि तिचा देखील सत्कार झालेला आहे. आरू, किती वाजता आली सकाळी?
आताच दहा नऊ साडे नऊ.
म्हणजे अं, सुरुवातीला आलीस पालखीच्या?
आता.
आरूला देखील उशीर झालेला आहे आणि मला देखील खरंच खूप उशीर झाला. पण पालखीची थाटमाट खूप स्पेशल आहे, खूप गर्दी आहे आणि ग्रामस्थांचा जो सहभाग दिसतोय तो खरंच खूप छान आहे. पहिलाच वर्ष आहे, पण कसं वाटतं? मस्त वाटतं एकदम.
हा, मस्त.
सो गाईज, तुम्ही आरू भोईरला डेफिनेटली फॉलो करा. खूप छान कलाकार आहे. इन्स्टा असो किंवा यूट्यूब असो, सर्वकडे आज ती आपली छाप सोडत आहे. आणि तुला माझ्याकडे विशेष आहेत की तुझं जे प्रसिद्धी आहे तुझी, ती याच्या पुढे चालत राहो आणि जगभर घरोघरी तुझं काम पोहोचव. आई माऊलीचा.
आपण यायचं आपला सन्मान स्वीकारण्यासाठी. आई माऊलीचा पालखीचा प्रस्थान झालेला आहे.
वाजवा बोलत्या ना, वाजवा.
तसेच शेव्याहून कोळी राजा ब्रास बँड आलेला आहे. मी विनंती करेल, कोळी राजा ब्रास बँड आपण यायचं आहे.
बघा वरती.
वाजवायला सुरुवात करायची निखिल आणि आमचे आमिष भाई या.
अरे खाली.
पालखी आलेली आहे. सर्व मान्यवरांचा पालखीला खांदा लागलेला आहे. पालखीची मोही सर्व मान्यवर आपण पाहतोय. आज विशेष अशी पालखी. आम्ही निघालो तुम्ही
सो फ्रेंड्स, आई एकविरा मातेची जी पालखी निघालेली आहे, ती पालखी आई संतूबाईच्या मंदिराला फेरा मारणार आहे. एक फेरा पूर्ण करून पालखीचं पुढे प्रस्थान होणार आहे. आणि बघा, बँड वगैरे वादक चालू झालेले आहेत.
आमच्या घराच्या पुढे कोण नेली? कोणची नाही नेली. अरे शपथ नाही रेली वय बोलाय तर.
ज्या महिला भगिनी, जे मान्यवर आणि ज्या सर्व व्यक्तींनी आज उपस्थिती लाभली त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी आभार व्यक्त करतोय, कारण असा पालखी सोहळा याची देही याची वेळा पाहायला मिळावा असा हा एकमेव अद्वितीय असा सोहळा. थोडं थांब, थोडं तेजस, थोडं थोडं थांब. शेवटची निशाणीच्या मागे कोणी थांबायचं नाहीये आणि दोन लाईन मध्ये चालायचंय, रस्ता पूर्ण पकडायचा नाहीये. दोन लाईनीमध्ये, येस, मी येतो परत तुला. करू दे तेजस. दोन लाईन मध्ये चालायचं आहे, रस्ता अडवायचा नाहीये आपल्याला. आणि पुढची निशाणीच्या पुढे कोणी जायचं नाहीये, मागच्या निशाणीच्या मागे कोणी जायचं नाहीये. मध्ये दोन लाईन मध्ये चालायचं आहे, रस्ता अडवायचा नाहीये. बोला एकवीरा माते की.
छोटा बाबू बघा, सर्वात छोटा पदयात्री, बघून घ्या व्यवस्थित. कधी पोहोचाल मग आता? बारा तारखेला पोहोचणार आहेत.
ऑल the best तुला. व्यवस्थितरित्या तुझी अ, पदयात्रा, वैभवीची पदयात्रा व्यवस्थितरित्या सक्सेसफुली होते, कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ नये आणि पहिलाच वर्ष आहे पालखीचा, कोणत्याच प्रकारचा गालबोट लागू नये आणि याच्या पुढे ही पालखी अशीच नावारूपाला येवो. आई एकविरा माते की. सो फ्रेंड्स, उलवा पोलीस ठाणे इथे हा आपला फर्स्ट नाश्त्याचा स्टॉप आहे. हे बघा, नाश्त्याची सोय आहे इथे. हे बघा, इथे नाश्त्याची सोय आहे, चहा पण आहे. पहिलाच ब्रेक आहे हा आणि चाय नाश्त्याची व्यवस्थितरित्या सोय आहे. चाय गरम, चाय गरम.
काका, दोन प्लेट द्या.
तो तू बिजा बिजा टाकलाय बघा. लाईन लावा, लाईन लावा. सो फ्रेंड्स बघा, अ, उलवा पोलीस स्टेशन इथे जो स्टॉप होता आपला नाश्त्याचा, तिथे कांदे पोहे आणि चहाची व्यवस्था आहे. आणि माझ्या मागे बघा पालखी पोचते, पालखी पोचत आहे हे बघा. आणि खरंच गाववाल्यांचा प्रतिसाद खूप छान आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे काहीच मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे असेच नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर यूट्यूबचे जे सेलिब्रिटी आहेत ते देखील आपल्या स्टुडिओवर येतात, म्हणजे सेलिब्रिटी कट्ट्यावर ते देखील पॉडकास्ट तुम्हाला डेफिनेटली बघायला भेटतील. चला तर धन्यवाद ब्लॉग शेवटपर्यंत बघितलात म्हणून. असंच प्रेम राहू द्या. आई एकविरा माते की जय.
तर कुमारी.